चला आता आपण चौथा प्रश्न सोडवूया. बघा चौथा प्रश्न काय आहे, किती मीटर हे दशांश पद्धतीत लिहायचे आपल्याला. तर बघा पहिला प्रश्न काय आहे, एक मीटर पन्नास सेंटीमीटर. आता मीटर आपल्याला दिलेलं आहे, काय दिलेलं आहे, एक मीटर म्हणजे एक हा पूर्ण आहे म्हणून एक पूर्ण लिहिलं आपण. आता आपल्याला सेंटीमीटरचं लिहायचं आहे म्हणून दशांश चिन्ह द्यायचं इथं. आपण दशांश चिन्ह दिलं, दशांश चिन्ह दिल्यानंतर आपल्याला दोन संख्या पाहिजेत, तर पन्नास ही दिली आहे म्हणजे एक पाच आहे आणि शून्य आहे तो दिलेला आहे आपल्याला, त्यामुळं एक दशांश चिन्ह पन्नास मीटर हे असं आपलं उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात? एक मीटर पन्नास सेंटीमीटर म्हणजे काय, एक दशांश चिन्ह पन्नास मीटर. आता हे पन्नास आहे तर ह्या पन्नास वर मधला हा पाचच्या पुढचा जो शून्य आहे तो नाही लिहिला तरी चालतो, म्हणून आपण नुसतं एक दशांश चिन्ह पाच मीटर असं सुद्धा हे लिहू शकतो, कारण पाचच्या पुढचा शून्य नाही लिहिला तरी चालतो. आता बघूया पुढचा प्रश्न, पन्नास मीटर चाळीस सेंटीमीटर. बघा आता पूर्णांक काय आहे दिलेलं आपलं, पूर्णांक पन्नास, पन्नास मीटर पूर्ण दिलेले आहेत आपल्याला. आता पुढे काय आहे, चाळीस सेंटीमीटर. दशांश चिन्हाच्या पुढे आपल्याला दोन संख्या मिळालेल्या आहेत, ते कोणत्या आहेत, चार आणि शून्य, म्हणजे काय झालं पन्नास दशांश चिन्ह चाळीस मीटर. आता आपल्याला माहित आहे हा चारच्या पुढचा शून्य नाही घेतला तरी आपल्याला चालणार आहे, म्हणून काय लिहायचं पन्नास दशांश चिन्ह चार मीटर. आता हे बघा पन्नास मीटर चार सेंटीमीटर आहे, पूर्णांक काय आहे बघा इथं पन्नास आहे, म्हणून पन्नास लिहूया आपण, पन्नास दशांश चिन्ह देऊया. पुढे आपले दोन दोन अंक आहेत काय आहेत का आपल्या इथं, त्यांना एकच आकडा दिलाय चार, आणि हा चार हा कुठल्या स्थानावर असतो, हा हा शतांश स्थानावर असतो, म्हणून काय करायचंय या चारला पुढे लिहायचं आपण. आणि दशांश स्थानावर काय दिले नाही, जसं इथं दोन आकडे आहेत, तिथं दोन आहेत, हा पण इथं एकच दिलाय, हा एक हा एक दिलाय, हा शतांश स्थानावरचा आहे, त्यामुळं दशांश स्थानावरचा आकडा आपल्याकडे नाहीये, म्हणून आपण काय लिहायचं इथं शून्य लिहायचं आहे, लक्षात. आणि म्हणून इथे लिहायचं मग मीटर, म्हणजे उत्तर काय झालं आपलं पन्नास मीटर चार सेंटीमीटर म्हणजे पन्नास दशांश चिन्ह शून्य चार मीटर. हा, आता पुढचं उदाहरण काय बघा, चौथं उदाहरण सातशे चौतीस सेंटीमीटर दिले आपल्याला. किती दिले आहे, सातशे चौतीस सेंटीमीटर. आपल्याला काय माहित आहे शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर, दोनशे सेंटीमीटर म्हणजे दोन मीटर, तीनशे सेंटीमीटर म्हणजे तीन मीटर, आपल्याला हे माहित आहे. तसं आता सातशे चौतीस मधले जे सातशे आहेत ते सातशे सेंटीमीटरचे किती मीटर होतील? तर ते सात मीटर होतील, सात मीटर. आणि वरचे चौतीस सेंटीमीटर राहतील. मग किती राहतील? चौतीस सेंटीमीटर. सातशे सातशे सेंटीमीटरचे सात मीटर झाले आणि वरच्या चौतीस सेंटीमीटरचे चौतीस सेंटीमीटर तसेच राहिले. आता याचा आपल्याला काय करायचंय? दशांश पद्धतीमध्ये रूपांतर करायचंय. आता आपल्याला काय माहित आहे बघा, सात मीटर दिलेलं आहे म्हणून हे सात लिहून ठेवायचं पूर्ण, हम्म पूर्णांक सात आपल्याला मिळालेलं इथं. आणि दशांश चिन्ह द्यायचं आहे. आणि दशांश चिन्हाच्या पुढे दोन घर आहेत का आपल्याला बघायचे, दोन आकडे आहेत का? तर आहेत, दोन संख्या आहेत आपल्या इथं. मग ते चौतीस लिहायचे इथं आणि पुढे लिहायचं मीटर, म्हणजे नुसतं मी लिहायचा. म्हणजे सातशे चौतीस सेंटीमीटर म्हणजे काय झालं? सात दशांश चिन्ह चौतीस मीटर. आलं लक्षात? आता पुढे बघा दहा सेंटीमीटर. आता इथं फक्त दहा सेंटीमीटर दिले, मीटर दिलंय का? तर मीटर दिलेला नाही. मीटर दिलेला नाही म्हणजे शून्य मीटर आहे, म्हणून आपण काय लिहायचं इथं? शून्य. आणि सेंटीमीटर लिहायचंय आपल्याला म्हणून दशांश चिन्ह द्यायचंय आपल्याला. आता तर दशांश चिन्ह दिलं, पुढे दोन घर आहेत का बघा, इथं दोन घर आहेत आपल्याला दशांश चिन्हाच्या पुढे लिहायला दोन अंक आहेत का? तर आहेत, म्हणून ते दहा असं लिहायचं आणि पुढे लिहायचं मीटर. काय लिहायचं? मीटर. म्हणजे दहा सेंटीमीटर बरोबर शून्य दशांश चिन्ह दहा मीटर. पण आपल्याला माहित आहे की या एकच्या पुढे जो शून्य आहे तो नाही लिहिला तरी चालणार आहे, म्हणून नुसतं शून्य दशांश चिन्ह एक मीटर असं लिहिलं तरी चालणार आहे. म्हणजे काय झालं? दहा सेंटीमीटर म्हणजे शून्य दशांश चिन्ह एक मीटर. आलं लक्षात? आता पुढे बघूया दोन सेंटीमीटर. काय दिलं आपल्याला? दोन सेंटीमीटर. तर दोन सेंटीमीटर मध्ये मीटर दिलाय का आपल्याला? तर मीटर दिलेलं नाहीये, म्हणून आपण लिहायचा शून्य, शून्य मीटर आणि दशांश चिन्ह द्यायचं आपल्याला, सेंटीमीटर लिहायचे म्हणून दशांश चिन्ह द्यायचे. आता इथं जसे दोन अंक होते, एक आणि शून्य, हे दोन आकडे होते आपल्याला, बरोबर आहे. त्यामुळे आपण काय लिहिलं तर दहा लिहिलं. तसं इथं आपल्याला दोन अंक आहेत का दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला लिहायला? दोन अंक आहेत का? तर दोन अंक नाहीयेत, म्हणून काय करायचंय, हा दोन पुढे लिहायचा आणि त्याच्या अगोदर एक शून्य लिहायचं आणि तिथं पुढे लिहायचं मीटर.
काय लिहायचं? मीटर. म्हणजे दोन सेंटीमीटर बरोबर शून्य दशांश चिन्ह शून्य दोन मीटर. आलं लक्षात? तर याप्रमाणे आपण हा उदाहरण संग्रह एकोणचाळीस सोडवलेला आहे. तर तुम्ही अशाच गणितांची काय करायची आहे? प्रॅक्टिस करायची आहे, सराव करायचे आहे. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.